नमस्कार आणि जय महाराष्ट्र मित्रांनो, मी प्रमोद मोरे, तुमचा Mobilewala Electrical Teacher. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मिक्सर दुरुस्तीचा व्हिडिओ. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आता पाहूयात त्या मिक्सरचा नेमका काय प्रॉब्लेम आहे, तो मी तुम्हाला लाईव्ह दाखवतोय. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण सिरीजवर चेक केलेला आहे याला, तर त्याची म्हणावी अशी स्पीड नाही. तर आता डायरेक्ट आपण लावून पाहूयात डायरेक्ट कनेक्शनवर. तर पाहू शकता ह्याचा आवाज कसा येतोय आणि आपण याला जर उलट करून पाहिलं तर पाहू शकता यातून जाळ येतोय. तर मित्रांनो, याला दोन कारण असू शकतात, एक तर याचा आर्मेचर गेलेला असू शकतं किंवा याचे ब्रश खराब झालेले असू शकतात. तर आता आपण मिक्सर उकलून पाहूयात ते नेमकं काय झालं याला ते. तर अजून एकदा आपण टेस्ट करून पाहूयात जाळ कशा प्रकारे येतोय ते. तर पाहू शकता याला किती जाळ येतोय याच्यातून. तर मित्रांनो, ह्याचं आर्मेचर गेलेलं असू शकतंय. तर आता आर्मेचर गेलंय का नाही हे कसं ओळखायचं आहे हे पण पाहूयात आता. तर मित्रांनो, आता आपण याला पहिलं मोटराची बॉडीच्या बाहेर काढावी लागेल आपल्याला. हे कनेक्शनचे वायर अशा प्रकारे असतात, 3 स्पीड आणि हे जे ह्याला गेलेलं असते आपलं लोड स्विचला गेलेलं असतं ते कॉमन असते. तर मोटर बाहेर काढायच्या अगोदर आपल्याला त्याच्यावरचं कपलर काढावं लागतंय, त्याशिवाय आपली मोटर बाहेर निघत नाही. अशा प्रकारे मोटर फिट केलेली असते.
तर मित्रांनो पाहू शकता ही अशा प्रकारची मोटर असते. तर आता आर्मेचर कसं गेलं आहे तर ते आपण पाहणार आहोत. तर आर्मेचर म्हणजे काय असतं, तर हे जे असतं हे कपलर असतं, इथं कपलर बसलेलं असतं आणि हे फिरतं आणि त्याच्यावरचं कपलर फिरतं आणि त्यानंतर आपण ज्यावेळेस भांडं वर ठेवतो त्याच्यासोबत ते भांडं पण फिरतंय. तर हा मिक्सरमधला मेन पार्ट असतो. तर आर्मेचर कसं गेलं हे आपण पाहूयात. तर आता हे पाहू शकता हे आर्मेचर आहे आणि आपण असं फिरून पाहतो. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही एक हा जो मोठा स्पॉट पडलेला असतो तर तो आर्मेचर शॉर्ट झालेला स्पॉट असतो. हे पाहू शकताय हा जो एकदम काळपट पडलेला आहे तिथंच आर्मेचर शॉर्ट झालेलं असतं. त्यामुळं मिक्सर तर फिरतं पण पाहिजे तेवढी स्पीड येत नाही त्याला आणि मिक्सरमधून जाळ निघतो. आणि जर आपण असंच जर फिरवलं मिक्सर तर याची वाइंडिंग पण जळू शकते. त्यामुळं लवकरात लवकर आर्मेचर बदलणं गरजेचं असतं. तर चला मित्रांनो आता आपण आर्मेचर बदलून घेऊयात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण मोटर बाजूला काढलेली आहे. तर आर्मेचर हे जे आर्मेचर आहे तर पाहू शकताय आर्मेचर आणि या ठिकाणी आर्मेचर कशा प्रकारे शॉर्ट झालं हे पाहू शकताय. आणि तर आता तुम्हाला नवीन आर्मेचर दाखवतो मी. तर नवीन आर्मेचर कशा प्रकारचं असते ते तर हे पाहू शकता. हे नवीन आर्मेचरचा हा जो भाग आहे हा कसा क्लीन आहे, याला कुठेही स्पॉट नाही. तर आता चला आपण आर्मेचर बसवून घेऊयात आणि मिक्सर चालू करूयात.
तर मित्रांनो लागली त्याचे ब्रश पण आपण चेंज करणार आहोत, कारण ब्रश खराब झाल्यामुळेच आर्मेचर शॉर्ट झालेलं असतंय. हे पाहू शकता, हे ब्रश आहेत, ब्रश पण खराब झालेत. मित्रांनो, 10 ते 15 मिनिटात हे आर्मेचर चेंजिंगचं काम होऊन जात आहे. जे ITIचे स्टुडंट आहेत किंवा ज्यांनी नवीन व्यवसाय सुरू केला आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ फार उपयोगी आहे. त्यामुळं हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून इतरांना याचा उपयोग होईल. अशा प्रकारे आपण आर्मेचर बसवून मोटरला फिट केलेला आहे आणि मोटरचे नट टाईट करत आहोत. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपलं आर्मेचर बसून झालं आहे आणि ते फ्री पण झालेलं आहे. फ्री कसं झालं आहे ते दाखवतो तुम्हाला. तर आता आपण ब्रश टाकणार आहोत नवीन त्याला. या प्रकारचे आर्मेचरचे ब्रश असतात. तर मित्रांनो, या एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्रश चेंजिंग आणि आर्मेचर चेंजिंग दोन्ही गोष्टी पाहायला मिळत आहेत.
तर मित्रांनो हे पाहू शकताय बॉल काढ. हा बॉल म्हणजे मोस्ट इम्पॉर्टंट असतो मित्रांनो ज्यावेळेस आर्मेचर आपण फिटिंग करतो, कारण हा बॉल आर्मेचरच्या या खालच्या साईडला बसलेला असतो आणि आर्मेचर खालीवर सरकू नये म्हणून त्याला खाली एक सेफ्टी नट असतो, त्या नटावर हा बॉल फिरतो. त्यामुळे जर आपण आर्मेचर बदलताना हा नट नाही जर टाकला तर आर्मेचर अजून परत शॉर्ट होऊ शकतं, तरी याची काळजी घ्या तुम्ही. मित्रांनो आता आपण प्रायमरी टेस्टिंग करणार आहोत याची. तर अशा प्रकारे आपलं हे आर्मेचर फिटिंग झालेलं आहे. तर आता टेस्टिंग करूयात. तर मित्रांनो हे असते कॉमन वायर मिक्सरचं, एका साईडला आलेलं असते आणि हे तीन स्पीडचे वायर असतात, लो, हाय आणि मीडियम. तर आता आपण प्रायमरी मोटर बॉडीमध्ये फिट करण्याच्या अगोदर याची टेस्टिंग करूयात सिरीजवर. तर मित्रांनो पाहू शकताय त्याचा आवाज पण बंद झाला आहे आणि त्याची स्पार्किंग जी होत होती ती पण बंद झालेली आहे. तर आता आपण हे बॉडीमध्ये फिट करून घेऊयात. तर पाहू शकता मित्रांनो अशा प्रकारे आता आपली मोटर पण फिट झालेली आहे आणि तुम्हाला त्याची टेस्टिंग पण दाखवतो, त्याचा आवाज, जाळ कसा आहे ते. तर पाहू शकता त्या जाळ कम्प्लिटली आणि आवाजात पण फरक पडला आणि मिक्सरच्या आर्मेचर म्हणून बिलकुल जाळ येत नाही. तर धन्यवाद मित्रांनो, असाच अनेक व्हिडिओ आपल्या चॅनलवर असतात तर ते तुम्ही पाहू शकताय. भेटूया परत एका नवीन विषयावर. मी आपला Mobilewala Electrical Teacher.